उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती शहरात होणारे विद्रुपीकरण रोखण्यासाठी तीव्र उपाययोजना अवलंबिल्या आहेत. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिक घरातल्या बिछाना धुवून निरा डावा कालव्याच्या परिसरात वाळत टाकत असतात. त्यावर अजितदादांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. हे विद्रुपीकरण रोखण्यासाठी अजितदादांनी आता चक्क कालव्यातील पायऱ्या बुजविण्याचा मार्ग अवलंबलाय. सध्या कॅनलमधील पायऱ्या बुजविण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे बारामतीतील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. बारामती शहराचा सर्वांगीण विकास करताना शहरात कोणत्याही प्रकारचं विद्रुपीकरण होऊ नये यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रशासनाला वारंवार सूचना देत असतात. शहराचं विद्रुपीकरण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी असे आदेशच दादांनी प्रशासनाला दिलेत. मात्र बारामती शहरातील सर्वसामान्य नागरिक नवरात्रोत्सव आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपल्या घरातला बिछाना कॅनॉलमध्ये धुवून त्याच परिसरात वाळत टाकत असतात. त्यामुळे शहरात विद्रुपीकरण वाढले असं अजितदादांचं मत आहे. दादांनी याबाबत एक खासगी कार्यक्रमात वक्तव्य देखील करून नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर बहुजन समाज पार्टीचे महासचिव काळूराम चौधरी यांनी अजितदादांच्या सहयोग निवासस्थानासमोर बिछाना जवळ टाकण्यात असल्याचा इशारा दिला होता. त्यावर उपाययोजना करण्यासाठी अजितदादांनी आता चक्क कॅनलमधील पायऱ्याच बुजवून टाकण्याचा तोडगा शोधलाय.
आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनलला गोधड्या धुतात आणि तिथं वाळायला टाकतात. काय तुमचं घर बीर आहे का नाही? आम्ही बारामती चांगली करतो, तुमच्या गोधड्या वाळायला चांगली करतोय, तुमची पांघरुणं वाळत घालायला चांगली करतोय. अरे मी किती केलं, तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही. आणि मला नाराज करू नका. मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.